Hi friends, good morning, welcome back to my channel. तर आज आहे डे 1 ट्रिपचा. तर family trip चा आज डे 1 आहे. निघालो आहे आम्ही आता गोव्याला. जसं की तुम्हाला सांगितलं की नाही आठवत नाही मला कालच्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही निघालो आहे गोव्याला जाण्यासाठी, कारण की भाऊजी तिथंच आलेले आहेत. काय तिकडे जातो आम्ही इंडियामधले. तसं तर आम्ही सगळे घरून नाश्ता करून आलेलोच होतो, पण काय आहे ना, प्रवासामध्ये असं चटरपटर खाण्याची मजा तिथं वेगळी असते. तर इथं आम्ही स्नॅक्स वगैरे खातोय आणि स्नॅक्स मस्त एन्जॉय करत पिल्लूसोबत मस्ती पण चालू होती.
मला दे, मला पाहिजे. हो इकडे द्या हो. टमाटर
बाबू सांडला आगाऊपणा करू नको.
तोंड बघ कसलं भरले.
हा तर सांगून खा, पहिला संपव.
हॉटेल बांधलो ना तर त्यांना बाहेर ऑर्डर आणायला लावू. आता बाहेर निघा, तिकडनंच निघते. हा? नाही दिसत आहे. येतंय का? चला. ओम कॉफी सेंटर. छान आहे. यो चाय आली रे चाय. चाय लवर कोण कोण आहे? खूप टेस्टी टेस्टी चाय आहे असं म्हणताय. अभी हम देखेंगे. त्यांच्यासाठी असेल ती. हा मम्मी छान इलायचीचा फ्लेवर येतो. इलायची आताच आपण खाल्लो ना फरसान, त्यामुळे खायची इच्छा झाली.
अच्छा, इकडे शेत आहे.
म्हणलं काय असेल ते ऑनलाईन पूर्ण करा म्हणले, तर आमचा आम्ही.
पिल्लूला खायची होती आईस्क्रीम, पण पिल्लूनं जेव्हा आपण आईस्क्रीम खातो ना त्याची तब्येत थोडीशी खराब होतेच. आणि प्लस आता प्रवास करायचा आहे, त्यामुळे त्याला आईस्क्रीम नको म्हणत होतो, पण तो काय ऐकणार नाही. आणि सगळ्यांची तर नाकाम कोशिश चालू आहे की समजा त्याला कन्व्हिन्स करायचं की नको आता ही नको छान नाही आहे, किंवा मग ही छोटीशी खा, ही छोटी छान आहे, पण नाही, तो काय ऐकणार नाही.
कोणतं खातो रे? ए टमाटे हे खा छोटे वाले.
त्याने तोंड फुगवला आणि नंतर मग ते त्याला माहितीच आहे की तोंड फुगवला वगैरे बारीक तोंड केलं की त्याला सगळे कन्व्हिन्स होतातच.
मी ना ढकली आप बीती.
तर तसंच झालं आणि शेवटी आईस्क्रीम घेतली.
फुगलाय, फुगला फुगला. पैसे मिळणार सगळ्या शिशाला देणार आहे का? ते काय प्रॉब्लेम नाही का? नको नको, हालत खराब आहे माझी. खात्या नाही खाता का?
तिला तुला आता
आता माझा कुठे बघा.
सगळं करून येईल आणि मला म्हणाल मम्मी हीच पोरगी माझ्या मागं लागली म्हणजे.
<laughs>
हा ना मम्मा? पप्पा पप्पा तोपर्यंत काठी घेऊन मागत आहे. पिला काय केलंस रे म्हणते पप्पा.
अहो तुम्ही जास्त खाऊ खाऊ नका. आणि सर्दी झाली तर मामा तिथंच ठेवणार आहे तुला गोव्यामध्ये, आम्ही सगळे येणार आहे रिटर्न.
बाबू तुला सर्दी झाली तर समुद्रात जाता येत नाही बरं का.
आज माझ्या पहिला पुसू नको.
मग तुला समुद्राच्या बाहेर ठेवू आम्ही, आम्ही जाऊ समुद्रात.
ए पिलू. हा
इथं मी हात पाय
हातातच राहू देते आईस्क्रीम संपेपर्यंत. त्याला खातो का काय आता? मला दे की पप्पी.
काय ग
तेवढे टिश्यूला देतोय बघा ते. एवढ्या स्टाईल मध्ये कोणत्या सेलिब्रिटी मध्ये पण पुसत नाही तोंड, एवढा तू पाऊड करून पुसतोय. त्याचं पाऊड करून तोंड पुसणं तर बघा.
ग लेकराला करायला वाकडं तिकडं.
अरे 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 पिल्लेचा गेम ओव्हर झाला.
पकडले. पटकन काढ चप्पल, चप्पल काढ आता, कारण शेतात बेतात फिरून आलं, चप्पल घाण झाली, काढ लवकर.
चिखलाचे चप्पल कुणा कुणाला लागली काय माहित.
नाही त्याने खाली नाही गेला का शेतात वरच उभारला होता ह्याच्यावर.
संतरी.
पेरू खायचंय आणि संत्रे का बरं? पेरू घ्यायचंय.
गोड आहे, खाऊन बघ.
अहो गोड आहे कोण?
गोवा फणस फेमस आहे का?
हाँ जी, जबरदस्त था उसका.
मुझे टेस्ट ही पता नहीं.
लोग खाया था हमारे, मेरे इधर होता है ना, कच्चे उसको पकौड़े बना के खाते
बाबू आपण पण बनवू फणसचे पकोडे.
कशाचे?
फणसचे पकोडे.
हैं. कच्चे उसमें मिक्स करके फ्राई कर लेता हूँ, मसाला डाल के.
चावल के आटे में होटल में बनता है क्या?
हे बघा फ्रेंड्स, आता झाले गोवा सुरू. आता आम्ही आहोत अंबोली घाटमध्ये आणि इथे ना बरीचशी अशी माकडे पण होती. मी त्यांचं शूट घेत होते पण ते माझ्याचकडे यायला लागले, तर मी तिथून लगेच निघाले बघा, निसटले मी तिथनं. आणि काय ना इथे छोटे छोटे धरण पण होते, मग तिथं फोटो वगैरे काढण्यासाठी आम्ही थांबलो. आणि व्ह्यू तर बघा तुम्ही किती सुंदर आहे.
तिकडं मोठा आला भैया.
म्हणजे तिथून तर निघण्याची माझी काही इच्छाच होत नव्हती. पण
भैया समोर जाऊ थोडस, तिथं धबधबा आहे. मम्मी तू बसून ये, आम्ही जातो.
हे बघा इकडे सगळे धुके धुके दिसते, ह्या साईडला काही सुद्धा दिसत नाहीये.
पूर्ण धुकेच धुके. आणि ये मामा भांजे, भांजे तुला माकड आलत ना, बाय बाय. <laughs> तेरी कधी करावं ब्लॉग मध्ये हाय. अलीकडे ह्या साईडनं जाऊया ना. तुला इकडे बघ, ए स्माइल कर. इकडे बघा, ह्या साईडला. लोकेशन एवढी ब्युटिफुल आहे ना, जाण्याची इच्छाच होत नाहीये, पण खूप जास्त गाड्या आहेत इथं आणि घाट खूप छोटासा आहे. तुम्ही कुठे चालले? ए टमाट्या कुठे गेलता? हात घालून आला. पिल्लू हात सोडून पळू नको, मामा मारतेत बघ. गाडी आली ना आता.
गोव्यामध्ये तर पोहोचलो, पण आहे ना आम्हाला केक शॉपच मिळत नव्हते ना, आम्हाला केक घेऊनच डायरेक्ट जायचं होतं.
तुम्ही चला पुढे. नाहीये त्यांना आयडिया आहे
नाहीये म्हणे त्यांना.
काय राव, त्याचा हात सोडू नका, मग कशी पळायला होता तो. मामा मग कसे ओरडले. चला आपण पुढे जाऊ ना चलत. आम्हाला एक भैयानं सांगितलं की थोडं पुढे गेल्यानंतर आहे मंजिनियस केक, म्हणजे मंजिनियस शॉप म्हणून आहे. गाडीन जायचं. फायनली पोहोचलो आम्ही इथं रूमवर. भाऊजी तिथं थांबले तिथे, पण आहे ना गोवापासून थोडंसं लांब आहे, एअरपोर्टच्या जवळ आहे, तर त्यामुळं खूप जास्त थकले. दिवसभर आज प्रवास केलाय, तर आता बर्थडे सेलिब्रेशन होईल आणि नंतर रेस्ट करणार आहे आम्ही, कारण की खूप जास्त थकलोय. तर आता हे आहे पार्किंग आणि इथं भाऊजी ह्या अपार्टमेंटमध्ये थांबले. मस्त वातावरण आहे सध्या, थंडगार हवा सुटली, कारण की पाऊस पडलाय ना आता सध्या. पाऊस तर नाही, पण मस्त असं वातावरण आहे.
इथे रूमवर आलो, फ्रेशन अप झालो, म्हणजे आता सगळेजण होत आहे फ्रेशन अप, मी तर झालेली बघा. तर म्हटलं तुम्हाला आहे ना इथल्या रूमचा टूर देते. तर हे आहे हॉल जे मी आत्ता तुम्हाला दाखवलं आणि हा TV unit. इथे मी ताट तयार केलेलं आहे, म्हणजे आम्ही ताट तयार केलं. आता औक्षण करायचं आहे ना भाऊजीचं, तर त्याची तयारी करून आणलेलीच होती दिदीनं. आणि ही बाल्कनी, बाहेरचा व्ह्यू तुम्हाला थोडा म्हणजे तेवढा दिसणार नाही, ते मी तुम्हाला सकाळी दाखवेल, पण आता पण तुम्हाला दाखवते की संध्याकाळच्या वेळेला इथला व्ह्यू कसा आहे.
हा जो एरिया आहे ना, तर I think तो गोवापासनं 50 किलोमीटर का काहीतरी असं मी अंदाजानं सांगते तुम्हाला, मला सध्या लक्षात नाही आहे. पण मला असं वाटतं की आम्हाला 2 तास तर लागले, 1 तास तर आरामातच लागला की आम्हाला सिटीतून म्हणजे गोवामधून इथं येण्यासाठी. हे कसं एअरपोर्टच्या एकदम 10-15 मिनटाच्या अंतरावरच आहे, त्या हिशोबानं भाऊजीने इथं रूम बुक केलेली. तर हे आहे बेडरूम आणि हे म्हणजे 2 BHK घेतलेलं आहे भाऊजीनं. तर समजा म्हणजे आम्ही ना दिवसात जर पोहोचलो असतो ना तर बर्थडे सेलिब्रेशन करून निघलो असतो इथनं आम्हाला जिथे जायचं आहे तिथे, कारण की भाऊजी इथूनच त्यांनी निघणार आहेत परत दुबईला जाण्यासाठी. तर पण आमचं म्हणजे आम्हालाच लेट झाला काही कारणास्तव.
तू ब्लॅक घातला म्हणून मी ब्लॅक घातले आणि तू मी ब्लॅक घालेपर्यंत तू चेंज केला.
तुला फोन कर म्हणलो होतो ना मग.
मामाने का केले?
मामा आंघोळ केला.
तू पण आंघोळ करायची होती ना मग.
मी केले पिलू आंघोळ.
बाबू टाय कुठे आहे ग तुझी?
चला फ्रेंड्स, आजचा व्लॉग मी इथंच एंड करते, कारण की व्लॉग खूप मोठा होईल जर बर्थडे सेलिब्रेशन ह्याच्यात ॲड केलं तर. तर बर्थडे सेलिब्रेशनचा व्लॉग आहे ना उद्या येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.